नमस्कार, आपण पाहत आहात Sahyadri News, आवाज महाराष्ट्राचा.
सोलापूरचा थरकाप उडवणारा मर्डर, ज्यांचं मीठ खाल्लं त्याचेच तुकडे करून शेतातल्या शौचालयात पुरले. सोलापुरातील मोहोळ तालुक्यात सालगड्यानेच मालकाची सोन्याच्या हव्यासापोटी हत्या केल्याची घटना समोर आली आहे. सोन्याच्या लोभासाठी मालकाचा अपहरणाचा बनाव करून निर्घृण हत्या केल्याचा प्रकार पोलिसांनी उघडकीस आणला आहे. मोहोळ तालुक्यातील यल्लमवाडी गावात सदर घटना घडली असून मालक कृष्णा नारायण चामे यांची त्यांच्या सालगड्यांनी डोक्यात हातोडा मारून शरीराचे तुकडे करून शेतातील शौचालयाच्या खड्ड्यात पुरल्याचा धक्कादायक प्रकार उघडकीस आलाय. या प्रकरणी पोलिसांनी सालगडी सचिन गिरी याला अटक केली आहे. या प्रकरणी मोहोळ पोलीस ठाण्यात गुन्हा दाखल करण्यात आला आहे. पोलिसांनी दिलेल्या माहितीनुसार 17 डिसेंबर रोजी कृष्णा चामे यांचं अपहरण केल्याची तक्रार मोहोळ पोलीस ठाण्यात देण्यात आली होती. सालगडी सचिन गिरी याने अपहरणाची माहिती दिली होती. अज्ञात 5 ते 6 व्यक्तींनी मालक कृष्णा चामे यांना मोटरसायकलवर बसून अपहरण करून गेल्याची तक्रार देण्यात आली. पोलिसांनी तपासाची चक्रे फिरवल्यानंतर सदर शेतामध्ये CCTV कॅमेरे उपलब्ध नसल्यामुळे पोलिसांना अनेक अडचणींना सामोरे जावे लागले. त्यामुळे तपास पुढे जाऊ शकत नव्हता. मात्र पोलिसांनी वेगवेगळ्या युक्ती लावून तपास सुरू ठेवत अपहरणाच्या 5 दिवसांनंतर सालगडी सचिन गिरी याच्याकडे चौकशी केल्यानंतर त्याची जीभ चाचपटली. सचिन गिरी याला ताब्यात घेऊन पोलिसांनी विश्वासाने सखोल चौकशी केली असता त्याने या गुन्ह्याची कबुली दिली. गिरी याने चामे यांचा आर्थिक आणि सोन्याच्या लोभासाठी हत्या केल्याचं पोलिसांना सांगितलं. कृष्णा चामे याची डोक्यात हातोडा घालून हत्या करण्यात आली. त्यानंतर धारदार शस्त्रानं त्यांच्या शरीराचे तुकडे करून वेगवेगळ्या पिशव्यांमध्ये भरून शेतातील शौचालयाच्या शौचखड्ड्यात पुरले. त्यानंतर कृष्णा चामे यांच्या अंगावरील 18 ते 19 तोळे सोने काढून घेतले. त्यात अंगठ्या, लॉकेट आणि सोन्याच्या कड्यांचा समावेश होता. सदरचे दागिने घरासमोर पुरल्याचं कबुली देखील सचिन गिरी याने दिली आहे. सचिन गिरी याने कृष्णा चामे यांची हत्या एकट्यानेच केल्याचं कबूल केलंय. मात्र त्यात इतरही सह आरोपी असल्याची शक्यता पोलिसांनी वर्तवली असून पुढील तपास मोहोळ पोलीस करत आहेत.